महाराष्ट्राचे क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यात आली. भारतीय संघर्षाचे महत्त्वाचे नायक असलेल्या लहुजी साळवे यांनी स्वातंत्र्यासाठी आणि समाजातील शोषण, असमानता आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवला होता. आज लहुजी साळवे यांच्या जयंतीदिनी ओबीसी मंत्री अतुल सावे, आमदार संजय केनेकर, माजी नगरसेवक अनिल जयस्वाल, मकरंद कुलकर्णी, माजी नगरसेविका रेखा जयस्वाल आणि इतरांनी त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या प्रसंगी त्यांच्या कार्यावर आधारित गीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी माधव खिल्लारे यांनी. मुंडगाव इथं मोठ्या उत्साहात लहुजी साळवे जयंती साजरी करण्यात आली. मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेले सागर गवई यांच्या हस्ते सर्वप्रथम लहुजी साळवे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बजरंग दलाचे अध्यक्ष अंकुश ढोकणे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसंच या प्रसंगी लहुजी साळवे यांच्या जीवन कार्यावर थोडक्यात प्रकाश टाकण्यात आला. या कार्यक्रमाला समस्त गवई कुटुंबासह पवन ठोकदिवे, कार्तिक नूप नारायण, पत्रकार विशाल गवई आणि मित्रपरिवार उपस्थित होता. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विशाल गवई यांनी. शेलू बाजार येथील ग्रामपंचायत प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा उघडकीस आलाय. आठवडी बाजाराला जोडणाऱ्या अडाण नदीवरील पुलाची दुरवस्था झाली असूनही त्याची दुरुस्ती करण्याऐवजी ग्रामपंचायतीनं चक्क याच रस्त्यावर घनकचरा टाकून डम्पिंग ग्राउंड बनवलंय. हा रस्ता ग्रामदैवत सतीआई मंदिराकडे जात असल्यानं भाविकांना या घाणीतून वाट काढावी लागते. या प्रकारामुळे परिसरात रोगराई पसरण्याची भीती असून नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. पुलाची दुरुस्ती तर होतच नाही, पण आता घनकचरा टाकून आरोग्य धोक्यात आणलं जात आहे. त्यामुळे हा कचरा तात्काळ उचलून रस्ता मोकळा करण्याची तसंच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकाराची पाहणी करण्याची मागणी त्रस्त नागरिकांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी. क्रांतीसूर्य महामानव बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सकल आदिवासी समाज संघटनेतर्फे विविध कार्यक्रमांचं तसंच व्याख्यानाचे कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी आदिवासी विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य सादर करून भगवान बिरसा मुंडा यांना अभिवादन करत जयंती साजरी केली. या कार्यक्रमाचं उद्घाटन नांदेड जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, उपजिल्हा निवासी अधिकारी किरण आंबेकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
आज क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती आहे आणि या जयंतीसाठी संबंध जिल्हाभरातनं विविध प्रकारच्या संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या जयंतीच्या निमित्तानं नांदेड शहरामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत आणि अशा ह्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं गंगाखेड येथील प्रसिद्ध विचारवंत, प्रसिद्ध साहित्यिक राजेश धनसकर हे उपस्थित राहून मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत. त्याचबरोबर बिरसा क्रांती दलाचे राज्य उपाध्यक्ष आदरणीय DB Ambure sir हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून आम्हा मूळ आदिवासी समाज बांधवांना ते मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर आपल्या जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मेघनाताई कावली मॅडम हे सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मार्गदर्शन करणार आहेत. आणि हा कार्यक्रम करण्याचा उद्देश असा की क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांची 150वी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांचा जो काही आदर्श आहे तो आदर्श समाजाला मिळावा आणि त्यांच्या ज्या पाऊलखुणा आहेत त्यांच्या पाऊलखुणाचं स्मरण या निमित्तानं व्हावं, हाच उद्देश या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला समाज बांधवापर्यंत पोहोचायचं आहे. आणि या जयंतीच्या माध्यमातून गैर आदिवासी मंडळींनी मूळ आदिवासींच्या जागा हिसकावून घेतलेल्या आहेत, तरीसुद्धा शासन त्यांना मानवता दाखवत आहेत. परंतु मूळ आदिवासी बांधव नोकरीविना तडफडत आहेत, भुकेविना तडफडत आहेत. त्याचबरोबर जल, जंगल, जमीन ही या साधन संपत्तीवर हक्क असतानासुद्धा आम्हाला त्या ठिकाणावरून बेदखल केल्या जात आहेत. अशा ज्या विविध समस्या आहेत या विविध समस्याला उजाळा मिळावा, या विविध समस्याला वाचा फुटावी, हाच या जयंतीच्या माध्यमातून खास करून उद्देश आहेत. आणि समाज बांधवांना माझं आव्हान आहे की आपण श्रेयवादाची लढाई बाजूला ठेवून आपण या एक संघटनेने एकजुटीने दुभंगलेली जी काही सामाजिक घडी आहे ती घडी सुरळीत करून आपण क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा जे स्वप्न आहे ते स्वप्न या निमित्तानं साकार करावं, एवढंच मी या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी बिरसा मुंडा यांची 150वी जयंती साजरी करत असताना या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी लहान मुलींचे आदिवासी नृत्य आणि तसेच विविध गीतांचा या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन होणार आहे. माननीय डॉक्टर राजेश धनसकर सर व माननीय DB Ambure साहेब यांचं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महामानव भगवान बिरसा मुंडा यांचे विचारावर प्रबोधन होणार आहे. आणि अशा या अनेक सांस्कृतिक आणि सामाजिक प्रबोधनामधून या ठिकाणी आदिवासी समाजाला एक चांगला संदेश या 150व्या जयंतीच्या निमित्तानं जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. आणि
कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर घोटी त्र्यंबकेश्वर राष्ट्रीय महामार्ग 160 अ सुमारे 800 कोटी रुपये खर्चून तयार करण्यात येणार आहे. इगतपुरी तालुक्यातील 70% जमीन आधीच शासनाच्या योजनांसाठी अधिगृहीत करण्यात आले. औद्योगिक वसाहत मुंबईला पाणी पुरवठा करणारं धरण देखील याच तालुक्यातील आहे. आता या महामार्गाची लांबी वाढवण्यासाठी आणखीन जमीन घेण्याचं शासनानं प्रस्तावित केलंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होणार असून त्यांचा व्यवसाय संकटात येणार आहे. या परिस्थितीत शेतकरी आपलं जीवन वाचवण्यासाठी आपल्या वतीनं साखळी उपोषण करून आपल्या हक्कांच्या रक्षणासाठी आंदोलन करतायत.
आज नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कुंभमेळ्याच्या कामांना सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल निश्चितपणाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांचे कुंभमंत्री गिरीशजी महाजन साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांचे आम्ही निश्चितपणाने कौतुकच करतो. परंतु इगतपुरी तालुका व त्र्यंबक तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना जमीनच ठेवायची नाही असं जर शासनाने ठरवलं असेल तर हे आम्ही स्वराज्य पक्ष म्हणून, छत्रपती संभाजीराजेंचे मावळे म्हणून सहन करणार नाही, हे या माध्यमातून आज आम्ही तुम्हाला सांगत आहोत. आवर्ली येथे इगतपुरी व त्र्यंबक तालुक्याच्या वतीने साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. हे सर्व पक्षीय उपोषण शेतकऱ्यांच्या वतीने उभं करण्यात आलेलं आहे. याची तीव्रता जर लक्षात घेतली तर आता देखील इथे हजारो लोक बसलेले आहेत व निश्चितपणाने या साखळी उपोषणाचा जर विचार केला गेला नाही शासनाच्या वतीने तर हे पुढे आमरण उपोषणामध्ये तब्दील होणार आहे व या शासनाला जर शेतकऱ्यांवरचा अन्याय थांबवला नाही तर यांच्या देखील फिरणं इथे मुश्किल करण्यात येणार आहे. भारतवासियांसाठी इथे कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं, कुंभ स्नानचं आयोजन केलं जातं, परंतु यासाठी ऑलरेडी इगतपुरी व त्र्यंबक तालुक्याच्या 70% जमिनी या विकासाच्या नावाखाली कंपन्यांसाठी, त्याचप्रमाणे शासनाच्या विविध योजनांसाठी देण्यात आलेल्या आहेत. इथून पुढच्या जरी जमिनी तुम्ही आमच्या घेऊन टाकल्या तर आम्हाला पीक देखील आमच्या घरात येणं मुश्किल होईल. शेतकऱ्याने पिकवायचं कसं, जगायचं कसं हा प्रश्न निर्माण होईल. म्हणून आज फक्त काठ्या हातात घेतल्या आहे, उद्या कोयते, कुऱ्हाडी, तलवारी या शेतकऱ्यांनी हातात घेऊ नये. हे जर असं शासनाला वाटत असेल तर कुठेतरी या विकासाला कशा पद्धतीने चालना द्यावी, हे शेतकऱ्याला कशा पद्धतीने काम द्यावं, रोजगार द्यावा याचा विचार शासनाने केला पाहिजे. व या जमिनी निश्चितपणाने हात जोडून विनंती आहे, या आम्ही अधिग्रहण होऊ देणार नाही. आमच्या शेतकऱ्याला रस्त्यावरती बसायची वेळ आम्ही येऊ देणार नाही, हीच या शासनाला आमची विनंती आहे.
क्रांतिकारक, समाजसुधारक, पर्यावरण संरक्षक आणि आदिवासी समाजाचे शाश्वत प्रेरणास्रोत जननायक बिरसा मुंडा यांच्या 150व्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत 1 ते 15 नोव्हेंबर या कालावधीत बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जनजाती गौरव पंधरवडा राबवण्यात आला. या निमित्तानं शिक्षण, कौशल्य विकास, कला, संस्कृती आणि वारसा या विषयाअंतर्गत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं.
दरम्यान यावेळी शाळेमध्ये वारली चित्रकला स्पर्धा, आदिवासी वेशभूषा स्पर्धा तसंच आदिवासी नृत्य या कार्यक्रमांना विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
15 नोव्हेंबर लिंबागणेश जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये क्रांतिकारक, समाजसुधारक, पर्यावरण रक्षक जननायक बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये निबंध स्पर्धा असतील, वारली चित्र असेल किंवा ज्या पद्धतीनं या लहान चिमुकल्यांनी वेशभूषा केलेल्या आहेत, आदिवासी नृत्य केलेलं आहे. तसं जर पाहिलं तर ब्रिटिशांच्या काळामध्ये आपली जमीन आपलं राज्य एक आंदोलन त्यांनी उभा केलं. त्या आंदोलनाच्या माध्यमातून बिहार, ओडिसा, झारखंड या भागामध्ये तेथील जमीनदार असतील, ब्रिटिश सरकार असेल किंवा महाजन हे असतील, त्यांनी सर्वसामान्य आदिवासींच्या जमिनी लुबाडणं, त्यांना गुलामीमध्ये ढकलणं या विरुद्ध जननायक बिरसा मुंडा यांनी बंड पुकारलं. ते केवळ आदिवासी नव्हे, नेते नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायक आहेत. त्यानिमित्तानं शासनाच्या वतीनं शासकीय निमशासकीय शाळेमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं आणि लिंबागणेश या ठिकाणी आपल्या शाळेचे शिक्षक, सहशिक्षिका यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांना अभिनंदन करतो सर्वांचं आणि भविष्य काळामध्ये याच पद्धतीनं कार्यक्रम साजरे केले जातील एवढी अपेक्षा बाळगतो, थांबतो. धन्यवाद.
रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं 6 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी बोलताना भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा वर्षा ढेकणे यांनी रत्नागिरी नगर परिषदेमध्ये महायुतीची सत्ता येणार असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केलाय. महायुतीनं दिलेले सर्व उमेदवार विजयी होतील असा दावाही त्यांनी केलाय. एकंदरीतच रत्नागिरीमध्ये नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगू लागले आणि पुढील दिवसात राजकीय रंगत अधिक वाढणार असल्याचेही संकेत मिळत आहेत.
नुकतंच काल आम्हाला डिक्लेरेशन मिळालं की आम्हाला 6 उमेदवारांना आमच्याकडून भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळालेली आहे आणि बाकी 9 डिक्लेअर महायुतीचे संध्याकाळी झाले. एकूण काल संपूर्ण रत्नागिरी शहराचे 15 उमेदवार काल संध्याकाळपर्यंत डिक्लेअर झाले आणि आज आम्ही रत्नागिरी नगर परिषद येथे येऊन सर्वांनी महायुती म्हणून फॉर्म भरलेत. खरंच खूप छान वाटतंय. आमचे जेवढे पण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार आम्हाला दिलेले आहेत सर्वच आम्ही निवडून येऊ एवढंच सांगते.
विदर्भ आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशानं माजी आमदार बळीराज सिरस्कर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या 9 वर्षात राज्याचा उल्लेखनीय विकास केला. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांमुळे नळगंगा प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत सिंचनासाठी पाणी पोहोचत असून हा विकास भारतीचा प्रवास पुढे नेण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीत सामील झाल्याचं त्यांनी नमूद केलं.
हो, काय सांगणार, आज तुम्ही भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे, नेमकं काय कारण?
नेमकं कारण असं आहे की या विदर्भाचा आणि महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आपण जर पाहिलं तर 80 वर्षाचा कार्यकाल झाला, त्यानंतर जर आपण पाहिलं तर 3 आणि 5 8 आणि हे 1 वर्ष 9 वर्षामध्ये आदरणीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी विदर्भाचा जो विकास केला हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या विश्वासापोटी लोक त्या ठिकाणी त्यांच्यावर त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी या विदर्भामध्ये नळगंगा ते आपल्या याच्यापर्यंत म्हणजे जालन्यापर्यंत जे काही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पाणी पोचलं पाहिजे हा प्रकल्प खऱ्या अर्थानं आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय देवाभाऊच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी होत आहे. शेतकऱ्याला प्रत्येक धुऱ्यापर्यंत पाणी गेलं पाहिजे हे शेतकऱ्यांची भूमिका आहे आणि म्हणून या महाराष्ट्राचे आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण यांनी जर पाहिलं तर या साधारणतः 4 ते 5 महिन्यापासून प्रवेशाचा खूप एक झपाटा लावलेला आहे. आणि मी तर पूर्वी त्या ठिकाणी भाजपामध्येच होतो. इलेक्शनच्या वेळेस त्या ठिकाणी निवडणुकीच्या वेळेस त्या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांनी तो मतदारसंघ सोडला नाही, म्हणून त्या ठिकाणी मी सेनेकडून त्या ठिकाणी लढलो. पुन्हा आज त्या ठिकाणी भाजपमध्ये पुन्हा प्रवेश त्या ठिकाणी केला. आमचा विश्वास आहे की मंत्रिमंडळातील जे मंत्री आहेत ते विदर्भावर प्रेम करतात. उदाहरणार्थ जर पाहिलं तर आदरणीय बावनकुळे साहेब असतील, आमचे प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय रणधीर भाऊ आहेत, आमचे अकोल्याचे खासदार आहेत आणि सर्व जी टीम आहे त्या विदर्भातली, प्रत्येक विदर्भातल्या माणसाला न्याय भेटला पाहिजे हे भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे आणि त्यासाठी आम्ही हा प्रवेश घेतलेला आहे.
निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहेत. आज धर्माबाद येथील लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्तारभाई, कंधार नगरपालिकेचे माजी उपनगर अध्यक्ष मन्नान चौधरी, कंधार नगरपालिकेचे विद्यमान उपनगराध्यक्ष जफर उल्ला खान यांच्या समवेत मुदखेड हिमायतनगर यांच्यासह MIMचे तालुका अध्यक्ष अबूभाई यांनी कार्यकर्त्यांसह मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटात प्रवेश केलाय.
राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंगच चालू आहे, काय सांगाल?
मी अगोदरही बोललो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सेक्युलर पक्ष आहे आणि आज आपण बघितलं की धर्माबाद नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्तारभाई असतील, त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते असतील, मुदखेड असेल, हिमायतनगर असेल, मोठ्या प्रमाणावर प्रवेश झालेले आहेत. आत्तासुद्धा कंधार नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आणि माझे सहकारी मन्नानभाई चौधरी, दुसरे माझे सहकारी उपनगराध्यक्ष जफरुल्ला खान आणि अनेक माझ्या सर्व सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. मी वारंवार सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामधला नंबर 1चा पक्ष राहील आणि त्याच्यामध्ये मला तीळ मात्र शंका नाही. आज मन्नानभाई आणि जफर खान साहेबाच्या आणि सर्व सहकार्याच्या प्रवेशामुळं कंधार नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी 100% जिंकणार यात तीळ मात्र शंका नाही.
MIMच्या काही पक्षाचं पदाधिकाऱ्यांचं.
MIMचे तालुका अध्यक्ष अबूभाई यांनी प्रवेश केला, युवक काँग्रेसच्या माजी अध्यक्षांनी प्रवेश केला, आमच्या अनेक सहकार्यांनी देखील प्रवेश केला. त्यामुळं एक मजबूत बाजू आणि मी स्वतः त्यांना प्रस्ताव पाठवला होता की आपण माझ्यासोबत काम करावं. अनेक वर्ष ते माझ्यासोबत होते, काही कारणानिमित्त ते बाजूला जरी गेले तर पुन्हा आम्ही सगळी मित्रमंडळी एकत्र आलेलो आहोत. त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितपणानं वाढेल.
एकंदरीत जिल्ह्याची जर परिस्थिती बघितली तर भाजपचं एकला चलोचा नारा जो आहे वेळोवेळी आपल्याला दिसून आलाय आणि तुम्ही म्हणताय की मोठ्या भावानी आम्हाला हाक दिली तर आम्ही एक पाऊल मागं सरकू.
विषय आहे की सत्तेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा राज्याचा मुख्यमंत्री असतो तो मोठाच भाऊ असतो. त्याच्यामुळं मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की मी आणखी त्यांच्या प्रस्तावाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. त्यांचा जर प्रस्ताव आला तर युती करायची माझी तयारी आहे. त्यांचा प्रस्ताव आला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस 100% स्वतंत्रपणे निवडणूक लढवेल आणि आज आम्ही 5 उमेदवार जाहीर केलेले आहेत.
आगामी काळामध्ये जिल्हा परिषद आहेत, स्थानिक महानगरपालिका आहे, आणखी मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग होणार.
इन्कमिंग ही थांबणारीच नाही, कारण शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा सेक्युलर पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघतायत.
अनेक मुस्लिम बांधव असतील, भगिनी असतील, दलित बांधव असतील, भगिनी असतील, बहुजन समाजाची मंडळी असतील, ही राष्ट्रवादी काँग्रेसला प्रिपेअर करते, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचा मानस व्यक्त करते आणि मला त्याचा आनंद आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जर आपण प्रवेश बघितले तर मला वाटतं की सर्वसाधारण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रवेश नांदेड जिल्ह्यात झाले.
उद्या शिंदे सेनेसोबत आपली बैठक होणार आहे, काही चर्चा होणार आहे माहिती?
चर्चा होईल ना. यापूर्वी शिवसेनेचे चारही आमदार यांच्यासोबत माझी चर्चा झाली. आजही शिवसेनेचे नेते हेमंत पाटील यांच्यासोबत माझं फोनवर बोलणं झालं. आज रात्री किंवा उद्या आम्ही बसू, काही चांगला मार्ग निघत असेल तर काढू.
Thank you.
या बातमीसोबतच बातमी गावाकडचीमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.